नमस्कार. आज आपण पितृपक्ष अर्थात पक्ष पंधरवडा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भाद्रपद महिन्यातला जो कृष्ण पक्ष असतो, जसे की अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवस, त्या दिवसापासून पक्ष पंधरवडा चालू होतो, अर्थात पितृपक्ष चालू होतो. आपल्या नातेवाईकांचा किंवा पूर्वजांचा मृत्यू ज्या तिथीला झालेला असतो, जेव्हा ते गेलेले असतात तेव्हा ज्या तिथीस झाला असेल त्या नातेवाईकांचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीला करण्याची आपली परंपरा असते. आपले जे नातेवाईक असतात ते कुठल्या तिथीला गेलेत हे आपण स्मरण करतो आणि त्या दिवशी आपण नातेवाईकांचं पितृपक्षाला श्राद्ध करतो आपण. त्या निमित्ताने काय होतं, आपल्या पूर्वजांचं आपण आठवण करतो, त्या दिवशी स्मरण करतो. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील जे कोणी ज्ञात अज्ञात असं म्हणा की आजोबा, पंजोबा, त्यांचे वडील, त्यांचे वडील, आजी, जे कोणी असतील ती नातेवाईक, ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडपूजन केले जाते. या पक्षात यमलोकातून म्हणजे जे आपले नातेवाईक वारले असतील किंवा त्या तिथीला जे गेले असतील ते आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्याला येतात अशी आपली समजूत आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असं आपलं शास्त्र सांगतं. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता, आपले पूर्वज मृत झाले असेल त्या दिवशी त्या पक्षात पितरांच्या म्हणजे त्यांचे श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे त्यांचं किंवा अन्य शुभ कार्य या उत्सव काळात करू नये असं सांगतात. त्याचं महत्त्व काय असतं की त्या दिवशी आपण दानधर्म करावा, आपल्या पूर्वजांविषयी आदर व्यक्त करावा, त्यांना आनंद मिळेल असं काहीतरी काम करावं, असं आपण वंशज म्हणून आपलं कर्तव्य आहे असं शास्त्र सांगतं. मग त्या दिवशी असं आपण म्हणतो, देव पितृकार्याभ्यान प्रमदितमव्यम. देव आणि पितर आपण म्हणतो की त्यांच्या कार्यात कधीही हेळसांड करायला नाही पाहिजे असं आपण म्हणतो. आता यामध्ये काय असतं की दिवंगत व्यक्तीचे पिंड रूपाने स्मरण करून त्यांची पूजा करायची. त्यामध्ये आपले आई वडील असतील, आजी आजोबा, पणजोबा, सावत्र, नातेवाईक, भाऊ बहीण, काका मावशी, जे कोणी असतील त्या सगळ्यांचं पिंडदान करतात. आपण गुरूंकडून आपण आयुष्यभर जसं काही ना काही शिकतो की नाही, आणि आपण काही लोकांना शिकवत असतो, त्यामुळं निधन पावलेले आपले गुरु शिष्य यांचेही त्या दिवशी आपण स्मरण केलं पाहिजे. म्हणजे आपले जे हितचिंतक असतात, स्नेही असतात, आपल्या घरी मदतनीस म्हणजे आपल्याला घरी नोकर चाकर असतील आपले, त्यांचंही आपण या दिवशी स्मरण करावं की आपल्या घरी ज्या दिवशी पित्र असेल त्या दिवशी आपल्या म्हणजे अगदी आपल्या घरातले पाळीव प्राणी जरी असतील तरी त्यांचेही या दिवशी स्मरण करावे असं शास्त्र सांगतं. याखेरीज जगाच्या पाठीवर दिवंगत असलेल्या आपल्या ओळखीच्या एवढेच नाही तर अनोळखी व्यक्ती जरी असतील तर त्यांना उद्देशून सुद्धा श्राद्ध करतात. फक्त जे कोणी जिवंत असेल त्यांना वगळायचं, म्हणजे त्यांच्या नावाचा इथं उल्लेख करायचा नाही. आता कसं आहे तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारही दिशांना धर्मपिंडे देण्याची पद्धत आहे श्राद्धात, है ना. तर चार दिशांना मृत झालेल्या आपल्याला माहीत असलेल्या नसलेल्या म्हणजे ज्ञात अज्ञात जीवांसाठी यजमान म्हणजे आपण हे पिंडदान करायचं असतं, है ना. श्राद्धात क्षणदान, अर्घ्यदान, पूजा, अग्नोकरण, पिंडदान, विकिरदान, स्वधावाचन असे विधी करायचे असतात. योग्य तिथीवर महालय करणे जर आपल्याला शक्य नाही झाले तर वृश्चिक राशीला सूर्य जाईपर्यंत कोणत्याही योग्य तिथीला आपण महालय केला तरी चालतो. आता यामध्ये कसं असतं की भरणी श्राद्ध म्हणून करतात. भरणी श्राद्ध म्हणजे कसं तर ज्या चालू वर्षात, या वर्षातच आपण आपल्या घरातील कोणी जर नातेवाईक गेला असेल किंवा आपल्या घरातली लोक कोणी गेले असतील तर ते पहिल्या वर्षी भरणी दिवशी म्हणजे चतुर्थीला आपण अगदी खेडेगावात जर म्हणलं तर त्या दिवशी ते लोक म्हणतात चौथ भरणी करणे, है ना. तर तसं तर हे म्हणजे श्राद्ध या पक्षातल्या चतुर्थीला करतात, त्याला आपण भरणी नक्षत्र असताना करतात, त्यामुळं त्याला भरणी श्राद्ध असं म्हणतात. तसंच अविधवा नवमी म्हणजे ज्या बायका सवाष्ण गेल्या असतात, सवाष्ण म्हणजे ज्यांचे पती जिवंत आहेत आणि बायका गेलेल्या आहेत त्यांचे श्राद्ध अविधवा नवमीला करण्याची पद्धत आहे. त्याला या दिवशी अहेवपणी, म्हणजे त्याला आपण अहेवपणी म्हणतो ना, नवरा जिवंत असताना त्याला अहेवपणी, त्या स्त्रीचे श्राद्ध सवाष्णीला त्या दिवशी भोजन घालून करण्याचा प्रघात आहे, है ना. तसंच भाद्रपदच्या अमावस्येला मातामह श्राद्ध, आई वडिलांचे श्राद्ध पण असतेच, पण या दिवशी आपण जसं मी सांगितलं की ज्यांचा मृत्यू आपल्याला कधी झाला त्या तिथी माहीत नाही आपल्याला, ज्ञात अज्ञात लोकांचं बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं, किंवा मुलं लहान असतील तर त्यांना माहीत नसतं की आपले घरातली लोकं कधी गेली आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी मिळून सर्व पितृ अमावस्येला किंवा आपल्या घरात आता श्राद्ध करायचं आहे पण काही अडचण आली समजा, तर आपल्याला माहीत नसतं की काय करावं आता, तर त्या सगळ्यांनी सुद्धा सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले, पक्ष केलं तरी चालतं. तर ही आपली सर्व पितृपक्षाची सर्व माहिती आहे. या दिवशी पिंडदान करतात, आपल्या त्या लोकांना जे जे आवडतं तेही जेवण बनवतात. या प्रकारे सर्व पितृ अमावस्येला हे करून पितृपक्ष हा संपतो. धन्यवाद. ही माहिती तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.